सडोली खालसा जिल्हा परिषद गट नाट्यमय घडामोडींच्या मोडवर. पवार पाटील घरातच दोन उमेदवार आमने सामने. करवीर तालुक्यातील अतिशय लक्षवेधी ठरणारा सडोली खालसा जिल्हा परिषद गट यंदा खुला झाल्याने तेथील लढत ही रंगतदार होणार आहे. तत्पूर्वी या गटामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये अशोकराव पवार पाटील व बाबासाहेब देवकर यांच्या दोन टर्म वगळता हा गट काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. तसे पाहता यापूर्वी शेतकरी कामगार पक्ष व काँग्रेस यांच्यामध्ये सामना रंगला जात होता, पण आगामी निवडणुकीत राजकीय उलथापालथीची समीकरणेच बदलून गेली आहेत. राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो की शत्रू. एकेकाळी कट्टर राजकीय हार्डवेअर असणारे शेकापचे माजी आमदार संपतराव पवार पाटील व तत्कालीन काँग्रेस पक्षाचे दिवंगत आमदार PN Patil यांच्या मनोमिलनाने राजकीय नूरच बदलून गेला आहे. दिवंगत आमदार PN Patil यांच्या निधनानंतर राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली आहे. एकेकाळचे कट्टर विरोधक संपतराव पवार पाटील व PN Patil यांच्या दोन्ही गटाच्या एकीमुळे आज सडोली खालसा जिल्हा परिषद गटामध्ये एकीचे बळ पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये शेकाप हा जरी महायुतीत नसला तरी स्थानिक पातळीवर सडोली खालसा जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व शेतकरी कामगार पक्ष यांची चांगलीच गट्टी यापूर्वीच जमली आहे. दिवंगत आमदार PN Patil यांनी भोगावती साखर कारखान्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला बरोबर घेऊन सत्ता राखण्यात यश मिळवले होते. त्यांच्या निधनानंतर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक शेकापला बरोबर घेऊन लढवली होती. राहुल पाटील यांनी आमदार चंद्रदीप नरके यांना विधानसभेसाठी कडवी झुंज दिली होती. त्यावेळी विधानसभा निवडणुकीत राहुल पाटील यांच्या मागे शेकाप ठामपणे उभा राहिला होता. त्याचवेळी राहुल पाटील यांना विधानसभेसाठी तर जिल्हा परिषदसाठी क्रांतिसिंह पवार पाटील यांना पाठिंबा असा ठरलेला अलिखित करार सर्वज्ञात आहे. क्रांतिसिंह पवार पाटील हे माजी आमदार संपतराव पवार पाटील यांचे सुपुत्र आहेत. राहुल पाटील यांना क्रांतिसिंह पवार पाटील यांना उमेदवारी देताना पक्षचिन्हाचा प्रश्न उभा राहत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सडोली खालसा गटातून घड्याळ या चिन्हावर उमेदवार लढला पाहिजे. हा उमेदवार काँग्रेस पक्षातून होत असलेल्या दबावामुळे क्रांतिसिंह पवार पाटील अडचणीत आले आहेत. क्रांतिसिंहांकडे आमदार चंद्रदीप नरके गटातून देखील शिवसेनेकडून निवडणूक लढण्याचा प्रस्ताव आला असल्याचं बोललं जातं. मात्र जिल्ह्याच्या राजकारणात क्रांतिसिंह यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधावे असा आग्रहच खुद्द शेतकरी कामगार पक्षातून होत आहे. हा निर्णय क्रांतिसिंह पवार पाटील यांनी घेतला तर आगामी काळात सडोली खालसा गटात वेगळे चित्र पाहायला मिळणार आहे हे मात्र नक्की.
क्रांतिसिंह पवार पाटील यांनी यापूर्वीच जोरदार तयारी सुरू केली आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सडोली खालसा जिल्हा परिषद गटामध्ये राहुल पाटील यांच्या पक्षांतरामुळे काँग्रेस पक्षाला उमेदवार शोधावा लागत आहे. सडोली खालसा जिल्हा परिषद गटामध्ये आमदार चंद्रदीप नरके गटातून माजी आमदार संपतराव पवार पाटील यांचे चुलत भाऊ स्वरूपसिंह पवार पाटील हे शिवसेनेची उमेदवारी घेऊन निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे सडोलीच्या पवार पाटील घराण्यात स्वरूपसिंह व क्रांतिसिंह चुलते पुतणे यांच्यात सामना रंगण्याची शक्यता आहे. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत सडोली खालसा गटातून त्यांच्या भावजय शिल्पादेवी पवार पाटील यांनी भाजपकडून लढताना मिळवलेली मते लक्षवेधी होती. तर भाजपचे हंबीरराव पाटील हळदीकर मात्र द्विधा मनस्थितीत आहेत. त्यांना निगवे खालसा आणि सडोली खालसा गटातून निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे ते आता कोणता निर्णय घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. भाजपचे दुसरे इच्छुक उमेदवार भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक दत्तात्रय मेडसिंगे कांडगाव यांनी देखील सडोली खालसा जिल्हा परिषद गटातून आपला हक्क मांडला आहे. ते सडोली खालसा जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातून मिळेल त्या ठिकाणी लढण्याच्या मानसिकतेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडाची शक्यता. करवीर पंचायत समितीचे माजी उपसभापती दत्तात्रय मुळीक यांनी सडोली खालसा जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितली आहे. राहुल पाटील यांनी आपल्याच घरात उमेदवारी घ्यावी अथवा आपणाला संधी द्यावी, याशिवाय राष्ट्रवादी पक्षाने अन्य तिसऱ्या उमेदवाराचा विचार केल्यास दत्तात्रय मुळीक बंडखोरी करण्याच्या पावित्र्यात आहेत. तसेच राष्ट्रवादीकडून सचिन पाटील म्हालसवडेकर हे देखील निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागले आहेत, पण ते पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करण्याच्या मानसिकतेत आहेत. कॅमेरामन समर्थ पाटीलसह प्रकाश पाटील, सडोली खालसा.
अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.